विद्यार्थ्यांकडून करून घेतली शाळेची साफसफाई. शिक्षण मंत्र्यांच्या दौऱ्याआधी विद्यार्थ्यांना जुंपलं. बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील घटना. वर्षावर आज त्रिभाषा संदर्भात महत्वाची बैठक. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. हिंदी भाषेविरोधात भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरामध्ये इम्तियाज जलील यांच्या विरोधात मोर्चा. डॉक्टर आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचा मोर्चा. बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप. आजीला नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकलं. त्वचेचा कॅन्सर असल्यानं कचऱ्यात फेकलं. MUMBAI च्या आरेमधील धक्कादायक प्रकार. गणेशोत्सवात कोकणात जाण्यासाठी आजपासून बुकिंग सुरू. यंदा गणपतीचं 27 ऑगस्ट रोजी आगमन. PUNE, रायगड, रत्नागिरीला आज orange alert. Mumbai, Thane, Palghar yellow alert जारी करण्यात आलाय. तर गोदा नदी परिसरात पूर सदृश परिस्थिती. चंद्रभागेत बुडणारे 6 भाविक बचावले. 6 भाविकांना कोळी बांधवांनी वाचवलं.